डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सोयीस्कर अर्थ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक मराठवाडा नेताच्या आजची वात्रटिका या वात्रटिका सदरामध्ये सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ही वात्रटिका महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर लिहिली गेलेली असली तरी प्रत्येक निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येकाकडून निकालाचा वेगवेगळा अर्थ लावलेला असतो. पोलवाल्यांचा वेगळा, पॅनलवाल्यांचा वेगळा, प्रत्येक टीव्ही चॅनलचा वेगळा आणि पक्षाचा तर आणखी वेगवेगळा. यावरच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सोयीचा अर्थ. लोकशाहीच्या विजयाबरोबर पराभवाचा सुद्धा डंका आहे. लोकशाहीच्या विजयाबरोबर पराभवाचा सुद्धा डंका आहे आणि अशा उलट सुलट दाव्यामुळे लोकांच्या मनातही शंका आहे. अशा उलट सुलट दाव्यांमुळे लोकांच्या मनातही शंका आहे. लोकांच्या मनातही शंका आहे. येणार नाही तर काय? जो सत्ताधारी झाला, ज्याच्या पाठीमागे बहुमत आलं, तो म्हणतो आमच्या पाठीमागे जनता आहे आणि लोकशाहीचा विजय आहे. जो पराभूत झाला तो पक्ष असं म्हणतो की आमच्या पाठीमागे जनता आहे, पण ही ही निवडणूक आणि हा निकाल म्हणजे लोकशाहीचा पराभव आहे. यावरच भाष्य पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा. लोकशाहीच्या विजयाबरोबर पराभवाचा सुद्धा डंका आहे दोन्हीही बाजूने. लोकशाहीच्या विजयाबरोबर पराभवाचा सुद्धा डंका आहे आणि अशा उलट सुलट दाव्यामुळे लोकांच्याही मनात शंका आहे. अशा उलट सुलट दाव्यांमुळे लोकांच्याही मनात शंका आहे. लोकांच्याही मनात शंका आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे.
ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे निवडणूक निकालांचा अर्थ आहे. ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे निवडणूक निकालांचा अर्थ आहे. जो जीता वही सिकंदर लोकशाहीत तरी सार्थ आहे. जो जीता वही सिकंदर लोकशाहीत तरी सार्थ आहे. लोकशाहीत तरी सार्थ आहे. कारण निवडणूक निकालानंतर जे जिंकले ते असं म्हणतात की युद्धात, प्रेमात आणि निवडणुकीत सगळं माफ असतं. आम्ही लोकांना चुकीची आश्वासनं देऊन त्यांची मतं घेतली, अर्थात त्यांना फसवलं. आम्ही लुटूपुटूच्या लढाया खेळलो, आमच्या आमच्यात प्रचाराचा प्रचंड असा विरोध झाला, आम्ही एकमेकावर टीका केली ते सत्तेवर येण्यासाठी आणि त्यामुळेच आम्ही बहुमत घेऊ शकलो. हेच वात्रटिकेच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात काय, जो जीता वही सिकंदर. ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे निवडणूक निकालांचा अर्थ आहे. ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे निवडणूक निकालांचा अर्थ आहे. जो जीता वही सिकंदर लोकशाहीत तरी सार्थ आहे. जो जीता वही सिकंदर लोकशाहीत तरी सार्थ आहे. लोकशाहीत तरी सार्थ आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सोयीस्कर अर्थ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.